लोकांचे पाकिट्स पडलेले असतील, लोकांची ते शोधाशोधी चालू झाली असते, कुणाच्या गळ्यातल्या, कुणाची अंगठी, कुणाचा मोबाईल.
एवढी खालच्या पातळीला गेले लोक.
हां, म्हणजे लोकांचं आपण हे पूर्वजांपासून पिढ्यानपिढ्या म्हण चालत आले, मेलेल्या मड्यावरचं लोणी खाणं. ह्या घटनेला हे म्हण चांगली फिट बसते. आणि ह्या नवले ब्रिजसाठी एकच वाक्य चांगलं बसतं की इथं मरणं सोपं झालेलं आहे, जगणं अवघड झालेलं आहे. हे नवले ब्रिजसाठी म्हणजे लोकांनी इथं टॅगलाईनच लावली पाहिजे.
नवले पुलावरती घडलेल्या अपघाताला पाहण्यासाठी, त्या अपघात कशा पद्धतीने घडला हे बघण्यासाठी या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी सध्या झालेली आहे. काल सायंकाळी 6च्या सुमारास हा अपघात घडला आणि हा अपघात आता बघण्यासाठी सध्या गाड्यांची काय परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी या ठिकाणच्या परिसरातल्या नागरिकांची मोठी गर्दी आपण पाहतोय. या ठिकाणी आपण आजूबाजूला जर पाहिलं तर मोठी संख्या ही आपल्याला बघ्यांची आहे. आपल्या कॅमेरामध्ये हे सगळे व्हिडिओ आपण ते जे लोक आहेत ते या ठिकाणी कैद करतायत आणि कशा पद्धतीने हा सगळा अपघात घडला याची ती पाहणी करतायत. आता एकंदरीत या सगळ्यामध्ये काल जे काही घडलं त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी आहे. काय सांगशील, काय नेमकी परिस्थिती होती काल जेव्हा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस?
काल ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला म्हणजे असं भयानक होता की हे दृश्य पाहताना आमच्याच अंगावर काटे येत होते.
बर.
म्हणजे सर्वसामान्य नागरिक एवढं रक्त कधी पाहू शकत नाही.
हा.
एवढं सगळं रक्त अचानक एकाच वेळी लोकं अशी पडलेली, कुठेतरी आमचंही अंग असं थरथर करत होतं.
हा. बर.
<clears throat> आणि ज्यावेळेस मी चहा पित असताना मागून एक भरधाव वेगाने ट्रक आला.
हा.
इथे एक पिकअप होती आणि पिकअप आणि मॅजिक गाडी होती आणि एक बस होती, याला उडवलं त्यांनी आणि त्याचा नक्कीच ब्रेक फेल झाला असावा.
बर.
सगळ्यांना ह्यांना पुढे अजून गाड्या थांबलेल्या होत्या.
बर.
<clears throat> यांना वाचवण्यासाठी त्यांनी थर्ड लेनला गाडी टाकली. थर्ड लेनला स्टेअरिंग वळवल्यानंतर त्यांनी पुढे चालू असलेली एक डिझायर गाडी, तिला त्यांनी धडक मारली. त्या डिझायर गाडीला सोबत घेऊन तो पुढे जाऊन जो कंटेनर चालू होता त्या कंटेनरला जाऊन त्यांनी सोबत जाऊन त्यामध्ये धडक मारली.
बर.
ह्या दोघांच्या मध्ये डिझायर गाडी अडकली गेली, पूर्ण चेंबली गेली आणि त्या गाडीने आग पेटली.
बर. काय उपाययोजना खरं तर केला पाहिजे? आणि काल नेमकं हे ऍक्सिडेंट झाल्यावरती ज्या लोकांनी त्या लोकांना, काही लोकांना वाचवलं असं देखील माहिती मिळते की इथल्या अनेक लोकांनी वाचवलं, इथल्या लोकांना रुग्णालयात घेऊन गेले, जवळच्या रुग्णालयात घेऊन गेले. मग काय झालं काल?
अगदी मीही त्याच ठिकाणी होतो. म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस मी हे सगळं करत असताना पहिले तर मी पेटलेल्या गाड्यांकडे गेलेलो, तिथं गाडी अडकलेली होती. त्यानंतर मी पुन्हा तिथून रिटर्न येऊन ज्यावेळेस मी पळत तिथं मागे आलो, ज्यावेळेस काही मुलं असतील, काही ग्रस्त म्हणजे म्हातारे काका असतील, हे रोडवर पडलेले होते आणि काही महिला असतील, तर सगळ्यात पहिले एक नागरिक म्हणून कुठेतरी असं वाटतं की आपण कोणाची तरी मदत करावी. आम्ही रिक्षा थांबवला त्या लोकांना उचललं आणि काही मदत होती. रिक्षावालाही योगायोगाने थांबला. मी तोही त्याचा म्हणजे त्यांनी इतकं चांगलं काम केलं की लोकांना मदत करावी तर तशा पद्धतीने करावी. त्यांनी रिक्षावाल्याने उचललं, म्हणजे आम्ही उचललं, 4-5 लोकांनी त्यांना गाडीत टाकायला सुरुवात केली.
बरं बर
असे हॉस्पिटलला हलवण्यात प्रयत्न केले. त्यानंतर काही कालानंतरनी ॲम्ब्युलन्स आल्या. ॲम्ब्युलन्स आल्यानंतरनी दृश्य हे झालं, आम्हाला वाटलं नवले हॉस्पिटलचे असतील किंवा जवळपासच्या हॉस्पिटलचे ॲम्ब्युलन्स असतील किंवा असतील जवळपासच्या. ॲम्ब्युलन्स आल्यानंतर लोकांनी ते उचलायला सुरुवात केली, जे जखमी झालेल्या लोकांना उचलायला सुरुवात केली, ॲम्ब्युलन्समध्ये टाकायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीने हे सगळं घडत होतं.
जखमी आहेत ते
परंतु मी काल रात्री घरी गेलो, पुन्हा उठून आता ज्यावेळेस मी घरी गेल्यानंतर बातम्या पाहिल्या तर पाहिल्याच, नंतर माझ्या डोक्यात विचार आला, प्रश्न हाच पडला की ॲम्ब्युलन्सवाले म्हणजे ह्यांना सगळ्यांना घेऊन गेले.
बातम्या बघितल्या.
नंतर माझ्या कानावर आलं की 8 वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये होते. म्हणजे काही हॉस्पिटल इथून 8 ते 10 किलोमीटर होते, काही हॉस्पिटल 5 किलोमीटर, 4 किलोमीटर, 2 किलोमीटर अंतर होते. अगदी 200-300 मीटर, 400 मीटर अंतरावर असलेल्या हॉस्पिटल सोडून त्या जखमींना त्या हॉस्पिटल का हलवण्यात आले. तर मी काल हे करत असताना नोटीस हे केलेलं की काही लोक हॉस्पिटलला की माझ्या हॉस्पिटलला जाऊ देईल, ह्या हॉस्पिटलला जाऊ देईल, त्या हॉस्पिटलला जाऊ देईल, हे असं चालू होतं. हा नेण्याचा प्रश्न नाही, परंतु हे घेऊन गेले. आता घेऊन गेल्यानंतर आता ते जखमीला नेल्यानंतर ते हॉस्पिटलला बिल काय लावतात त्यांना, बरोबर ना?
बर
<clears throat> किती फ्री ऑफ कॉस्टमध्ये करतात की समाजसेवा करतात की इथं पैसे उकळवण्याचा प्रयत्न करतात. हेही दृश्य तुम्हीच न्यूजवाल्यांनी बघा की त्या पेशंटला विचारा की तुम्ही तिथं खर्च किती आला आणि त्या की आता तुम्ही मदतीला आलाय की पैसे कमवण्यासाठी तिथे आलेला हॉस्पिटलवाले, बरोबर ना? ह्यांनी मीडिया
बर आणि जो जमाव झालेला होता त्यांची काय परिस्थिती होती तर रस्त्यावरती?
जमाव झालेला हे दृश्य आलं की काही कंपनीचे इलेक्ट्रिक पार्ट पडलेले होते.
हा
दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांचे पाकिट्स पडलेले असतील, लोकांची ते शोधाशोधी चालू झाली असते, कुणाच्या गळ्यातल्या, कुणाची अंगठी, कुणाचा मोबाईल.
बर एवढी खालच्या पातळीला गेले लोक.
हा म्हणजे लोकांचं आपण हे पूर्वजांपासून पिढ्यानपिढ्या म्हण चालत आले, मेलेल्या मड्यावरचं लोणी खाणं.
हा
ह्या घटनेला हे म्हण चांगली फिट बसते की मेलेल्या मड्यावरचं लोणी खाणं.
बर
आणि ह्या नवले ब्रिजसाठी एकच वाक्य चांगलं बसतं की इथं मरणं सोपं झालेलं आहे, जगणं अवघड झालेलं आहे. हे नवले ब्रिजसाठी म्हणजे लोकांनी इथं टॅगलाईनच लावली पाहिजे की ज्याला कोणाला जीव द्यायचा असेल तर त्यांनी इथं या, तुमचा जीव फुकट जाईल.
बर बर बर
म्हणजे तुम्ही विष घ्यायला तुम्ही 5-10 रुपये घरच्यांचाही खर्च करू नका, तिथे जीव जाईल.
बर
हे जीव का आणि ह्याला जबाबदार मी सगळं समजतो की सरकारला जबाबदार समजतो की सरकारने याची जबाबदारी घ्यावी आणि सरकारच याला दोषी असावं.
बर बर
कारण सरकारने जर वेळीच 22 वर्ष 23 वर्ष जर या ब्रिजला या रोडचं काम झालं असेल माझ्या माहितीप्रमाणे, तर इतक्या दिवसांमध्ये सरकारने कुठलीही उपाययोजना का केली नाही?
हा तर नक्कीच नक्कीच नक्कीच. ज्या पद्धतीने यांनी सांगितलं की सरकारने ज्या पद्धतीने उपाययोजना करायला हव्यात त्या केलेल्या नाहीयेत आणि कुठेतरी या सगळ्या कारणांमुळेच हा अशा पद्धतीचा अपघात घडतो. वारंवार इथल्या बेशिस्त वाहन चालकांमुळे सुद्धा अनेकांना याचा फटका बसलेला आहे. खरं तर या सगळ्या अनुषंगाने शिस्तीचं पालन जे आहे ते प्रत्येक वाहन चालकाने करणं गरजेचं आहे, असं इथल्या काही नागरिकांचं मत आहे. त्यामुळे वारंवार सांगून देखीलही या ठिकाणी जे आहे ते काही मद्य पिऊन वाहन चालवणं असेल किंवा या उतारावरून न्यूट्रल करून गाडी आणणं असेल, हेल्मेटचा वापर न करणं असेल, मोबाईलवरती बोलत गाडी चालवणं असेल, अशा अनेक ज्या काही वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या वाहन चालक सर्रासपणे करतायत आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडताना पाहायला मिळतात. त्यामुळं याच्यावरती कुठेतरी प्रतिबंधात्मक उपाय झाले पाहिजे. जे CCTV camera आहे त्यांच्यावरती त्या बेशिस्त वाहन चालकांवरती दंडात्मक कारवाई होणं गरजेचं आहे. मात्र असं असलं म्हणजे आता या सगळ्या सोयीसुविधा असल्या तरी कुठेतरी या कारवाई होत नाही आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. त्याचं कारण म्हणजे वारंवार होणारे अपघात या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. त्यामुळे असाच सवाल आता सध्या उपस्थित होतोय. त्यामुळे दादा म्हणाले तसं या ठिकाणी जगणं अवघड झालेलं आहे, मृत्यू सोपं झालेला आहे. सध्याची ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.